ओडिशामध्ये भुवनेश्वर इथं सुरू असलेल्या अनिवासी भारतीय संमेलनाची आज सांगता. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू करणार संबोधित. प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कारांचंही वितरण. दिल्ली विधानसभा निवडणुकीची अधिसूचना होणार जारी. अधिसूचना जारी होताच नामांकन प्रक्रिया सुरू. प्रयागराजमध्ये होणाऱ्या महाकुंभ 2025ला समर्पित आकाशवाणीच्या विशेष कुंभवाणी वाहिनीचं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते झालं उद्घाटन. वाढवण ते नाशिक द्रुतगती संपर्क व्यवस्था उभारण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. सर्व पायाभूत प्रकल्पांची कालमर्यादेत उभारणी करण्याच्याही सूचना. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे कोणी दोषी असतील त्यांना सोडलं जाणार नाही. 3 स्तरावर चौकशी सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं पुण्यात स्पष्टीकरण. अवैध मासेमारीला आळा घालण्यासह सागरी सुरक्षेसाठीच्या ड्रोन नियंत्रण प्रणालीचं मत्स्यव्यवसाय मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुंबईत उद्घाटन. भारत आणि आयर्लंड महिला क्रिकेट संघात 3 सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेला सुरुवात. नाणेफेक जिंकून आयर्लंडचा प्रथम फलंदाजीचा निर्णय. आणि मलेशियामध्ये सुरू असलेल्या पेट्रोनास मलेशिया बॅडमिंटन खुल्या स्पर्धेत भारताच्या सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी यांच्या जोडीचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश.